प्रकाश ऑटो व हिरो मोटोकॉर्प घेऊन आले आहे मेगा सर्व्हिस कॅम्प, दिनांक 19 मार्च ते 21 मार्च दरम्यान. फक्त 99 रुपयामध्ये सर्व्हिसिंग, मोफत वॉशिंग अँड पॉलिशिंग, नायट्रोजन हवा, 700 रुपयांचे गिफ्ट व्हाउचर, हिरो जेन्युइन ॲक्सेसरीजवर 20%पर्यंत सूट, प्रत्येक तासाला लकी ड्रॉ. प्रत्येक हिरो मोटरसायकल धारकाला मिळणार आता सुवर्णसंधीचा लाभ. तेव्हा वाट कसली बघताय? घेऊन या आपली हिरो मोटरसायकल प्रकाश ऑटो, अयोध्यानगरी, विंचूर रोड, येवला येथे. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी सुदर्शन खिल्लारे. नेहमीप्रमाणे आपल्याला माहितीपूर्वकच व्हिडिओ आम्ही टाकत असतो आणि SK9च्या बातम्यांवर नागरिकांचा एक खूप विश्वास असतो. आज एक व्हिडिओ आम्ही असा टाकतो आहे की वारंवार सोशल मीडिया असेल, गव्हर्मेंट RBI असेल, वारंवार तुम्हाला टीव्हीवर आव्हान करत असते की कुठल्याही अननोन लिंकला तुम्ही कॉपी क्लिक करत जाऊ नका. व्हॉट्सअपवर आलेले असेल, इंस्टाग्रामवर दिसत असेल, कुठल्याही लिंकला तुम्ही क्लिक करत जाऊ नका. मात्र तरी काही अशिक्षित नागरिकांकडून, तरुणांकडून किंवा महिलांकडून त्या लिंकवर क्लिक केले जातं. साहजिकच त्या लिंक फेक असतात किंवा तुमच्या फोनला क्लोन करणाऱ्या लिंक असतात. या लिंकमुळं काय होतं, तुमच्या फोनची OTP समोरच्या व्यक्तीकडे जातात आणि तो व्यक्ती UPIच्या माध्यमातून तुमचे पैसे, संपूर्ण बँक खातं रिकामं करू शकतो. ह्या झाल्या संभाव्य घटना. मात्र अशीच एक घटना आपल्या येवल्यामध्ये घडलेली आहे आणि एक पैठणी कारागीर, ज्याचं नाव पंकज श्रावण खैरनार, हा होतकरू कारागीर आहे, हातावर मोलमजुरी करणारा पैठणी कारागीर आहे. या पैठणी कारागिराच्या बँक खात्यातून गेल्या रविवारी तब्बल 90,000 रुपये UPIच्या माध्यमातून एका भामट्याने काढून घेतलेले आहे. आता पंकजला माहीत नाही त्यांनी कधी लिंकला क्लिक केलं होतं, कधी त्याचा फोन क्लोन झाला आहे तो सांगू शकत नाही आहे, कारण की तो अशिक्षित आहे. मात्र पैठणीचा व्यवसाय असल्यामुळं तो फोनपे, UPI वापरत होता, त्यामुळेच ही घटना झालेली आहे. मी कॅमेरामॅनना विनंती करतो, हे जे स्टेटमेंट आहे यावर थोडीशी पंकजचं जे ही FIR आहे आणि ह्या ठिकाणी मी कॅमेरामॅनना विनंती करतो, हे जे UPIच्या माध्यमातून 85,000 आणि एक 4,000चं ट्रान्झॅक्शन आपल्याला दिसत असेल, यामार्फत हे पैसे उडवण्यात आलेले आहे. आपल्यासोबत तो तरुण आहे. नेमकी काय, कधी तुझा मोबाईल हॅक झाला होता, कधी तुझे पैसे कट झाले आणि तुझं नाव काय हे सांग.
माझं नाव पंकज श्रावण खैरनार. माझा मोबाईल कधी हॅक झाला मला काही कळले नाही, पण मग रविवारी सकाळी 8:45 वाजता माझ्या खात्यातून एकदा 85,000 आणि लगेचच 4,000 रुपये असे कट झाले, UPIद्वारे कट झाले. फोनपेनी गेलेले नाही आणि गुगल पेनी गेलेले नाही, direct bank to bank cut झाले.
मग का पैसे कट झाल्यानंतर तू काय केलं मग नंतर? रविवारी तर बँक बंद असेल, मग सोमवारी काय केलं पैसे कट झाले?
त्या दिवशी रविवार असल्यामुळं बँकमध्ये जाता आली नाही मला, कुठंच काही हालचाल करता आली नाही. मग मी माझे जे बाकीचे पैसे होते, रक्कम होते अकाउंटमधून, ती ATMमधून मी 10,000 रुपये काढले. तिचं माझं लिमिट क्लोज झालं. नंतर मला पैसे कोणाला टाकता येईना आणि काढता येईना. मग मी 1930ला फोन केला, त्याच्यावर सायबर हेल्पला, त्याच्यावर कंप्लेंट दिली आणि त्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट दिली आणि मग सोमवारी बँकेत ते डॉक्युमेंट जमा केले.
सायबर हेल्पला.
तर त्यांना मी विनंती करतो पोलीस स्टेशनलाही आणि बँकेलाही की माझे पैसे मला परत द्यावे मिळून.
आता जे नागरिक आहेत, जे सोशल मीडियावर आम्ही वारंवार सांगत असतो, अरे बाबांनो फुकट लिंकला क्लिक करू नका, इकडे क्लिक करू नका, अशा तरुणांना काय सांगशील तू आता?
अशा तरुणांना मी एकच सांगतो, कुठल्याही लिंकवर क्लिक करू नका आणि माझ्यासारखी फसवणूक होईल तुमची.
पंकजनी तरुणांना आव्हान केलं आहे की कुठल्याही लिंकवर क्लिक करू नका, कारण की या लिंकमुळे जिवंत उदाहरण आपल्या येवल्यामध्ये, मी सांगत नाही नाशिक वगैरे, आपल्या येवल्यामध्ये असं उदाहरण घडलेलं आहे की त्या लिंकला क्लिक केल्यामुळं कष्टाचे 90,000 रुपये आपल्या खात्यातून उडवले गेलेले आहेत. काय त्या व्यक्तीवर बीतत असेल हे त्यालाच माहिती आहे, कारण की आपले 100 रुपये जरी हरवले ना मित्रांनो, आपल्याला तरी मनाला रुखरुख लागते. 90,000 रुपये कष्टाचे कोणीतरी भामट्याने काढले आहे. माझं येवला पोलिसांनाही आव्हान आहे आणि बँक ऑफ इंडियाचे जे मॅनेजर आहेत त्यांनाही आव्हान आहे की ह्या होतकरू तरुणाचे पैसे लवकरात लवकर कसे परत मिळतील आणि ज्याने कोणी हे पैसे चोरले, ज्याने हे क्लोन केलं आहे त्याला कठोर शासन कसं होईल आणि इतर तरुणांची फसवणूक होणार नाही याची खबरदारी संबंधित यंत्रणेने आता घेणं गरजेचं आहे. मात्र SK9 येवलाच्या वतीनं देखील आम्ही आपल्याला आव्हान करतो की वारंवार आपल्याला सांगूनसुद्धा कुठल्याही सोशल मीडियावर, व्हॉट्सअपवर कुठेही तुम्ही लिंकला क्लिक करू नका, जेणेकरून तुमचे पैसे उडवले जाणार नाही. आणि या SK9च्या या वृत्ताबद्दल आपलं काय मत आहे आणि काय काळजी घेतली गेली पाहिजे ह्या आमच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि जर आपली अशी फसवणूक झाली असेल तर नक्कीच SK9 Yeola न्यूजची मदत आपल्याला मिळेल आणि आमच्याशी संपर्क साधा. पाहत राहा ताज्या अचूक निपक्ष बातम्यांसाठी SK9 Yeola news. Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी 6 महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी EMI सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.